शुभ सकाळ. सकाळचे 4 वाजून 3 मिनिटं झालेले आहेत. आज मी डेली रुटीन जर्नीचा व्लॉग बनवणार आहे. तर मी आज रनिंग, वर्कआउट, दिवसभरामध्ये आज मी काय काय गोष्टीमध्ये मी फोकस करणार आहे ते सर्व गोष्टी मी सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. मी परफेक्ट शिकलो नाही, म्हणजे रनिंगला जाताना माझी गाडी पण थोडा 1-2 राऊंड मारलं की तेवढं शिकायला तरी भेटतं मला. सकाळच्या टायमाला जास्त कोण नसतं ना, म्हणून. आता हे अशा गल्ल्या आहेत तिथे थोडी मला जरा भीती वाटते, कारण की मी अजून परफेक्ट नाही चालवत ना गाडी. तरी पण आपण शिकत राहणार. आता Daily Routine Journey challenge, आता Daily Routine Journey हा चॅनल मी YouTubeला चालू केलेला आहे. तर आता थोड्या थोड्या गोष्टी जेवढं शिकायला भेटेल तेवढं मी शिकत राहील. इकडं सीट बेल्ट नाही लावला. आता इथं थोडे खड्डे बिड्डे आहेत, तर मला अजून व्यवस्थित चालवायला येत नाही गाडी, म्हणून मी आता रोज भले एक राऊंड का ना होईल तर थोडं थोडं मी मारत जाईल, हे तेवढं माझं शिकून पण होऊन जाईल. आज रोड रनिंग करणार आहे, तर इथं थोडं पुढं साईडला वगैरे लावून मी आज ह्याच रोडला मी रनिंग करणार आहे. बघा सकाळच्या टायमाला इथं कोण नसतं, दिवसभर जाम म्हणजे हायवे आहे ना म्हणून थोडी ट्रॅफिक असते. तर मी रात्रभर झोपलेलं नाही आहे, कारण <clears throat> मी रात्रभर विचार करत होतो की मी डेली रुटीन जर्नीमध्ये माझा कोणकोणता ब्लॉग अपलोड करू, काय करू, त्याच्याबद्दल मी विचार करत होतो. मला काय झोप लागली नाही. शेवटी 4 वाजले मी रनिंगला आलो. तर आता मी जाऊन झोपणार आहे आणि दुपारी 12 किंवा 1 वाजता मी होम वर्कआउट करणार आहे. आज माझा लेग आणि
प्रकारे आपली आज 5 मिनिटं रनिंग कंप्लीट झालेली आहे.